नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi Naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पोलीस भरती दोन हजार तेवीस या वर्षी विचारण्यात आलेले महत्त्वाचे पंचवीस प्रश्न घेणार आहोत. आणि मित्रांनो, हे जे प्रश्नसंच असणार आहे हा कोल्हापूर एस आर पी एफ साठी विचारण्यात आलेला आहे. पहा, Kolhapur S R P F दोन हजार तेवीस या वर्षी हे प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. आणि हे जे प्रश्न आहेत हे आपण पोलीस भरती दोन हजार चोवीस साठी फक्त आणि फक्त रिव्हिजन म्हणून घेत आहोत, कारण पोलीस भरतीमध्ये जवळपास भरपूर प्रश्न जे असतात हे रिपीटेड झालेले प्रश्न असतात. आपल्याला या व्हिडिओची जर पीडीएफ डाउनलोड करायची असेल तर Marathi Naukri या नावाने आपलं एक Telegram चॅनल आहे, सोबतच व्हॉट्सअप ग्रुप देखील आहे. या दोघांच्याही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांना जॉईन करा, म्हणजे आपल्याला प्रत्येक व्हिडिओची पीडीएफ अगदी मोफतमध्ये मिळून जाईल. आणि मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या Marathi Naukri YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्याला डेली याच पद्धतीचे व्हिडिओज हे पाहायला मिळणार आहेत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, किमान मिळकत हमी कायद्याची अंमलबजावणी करणारे देशातील पहिले राज्य कोणते आहे? हा प्रश्न मित्रांनो महत्त्वाचा आहे आणि प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर तीन ते पाच सेकंदामध्ये आपण प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे कमेंट करून द्यायचं आहे. मिळकत किमान मिळकत हमी कायद्याची अंमलबजावणी करणारे देशातील पहिले राज्य कोणते आहे? तर याचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक तीन, तर राजस्थान हे जे आहे हे पहिलं राज्य ठरलेलं आहे. याविषयी महत्त्वाचे मित्रांनो दोन पॉईंट्स आपण जाणून घेऊया. तर पहा काय आहे, किमान मिळकत हमी कायद्याची अंमलबजावणी करणारे देशातील पहिले राज्य राजस्थान आहे. सेवा हमी कायद्यातील सेवा ऑनलाईन देणारे महाराष्ट्र हे देशातील पहिले राज्य ठरलं आहे. यावरती पहा आपला दुसरा प्रश्न काय तयार होत आहे, तर सेवा हमी कायद्यातील ऑनलाईन सेवा किंवा सेवा ऑनलाईन देणारं देशातील पहिलं राज्य कोणतं आहे? तर महाराष्ट्र हे पहिलं राज्य ठरलं आहे. आणि किमान मिळकत हमी कायद्याची अंमलबजावणी करणारं राजस्थान हे पहिलं राज्य ठरलेलं आहे. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा आहे, डॅशच्या राज्यघटनेवरून भारतीय राज्यघटनेत मार्गदर्शक तत्वांचा समावेश केलेला आहे. म्हणजे खालीलपैकी कोणता असा देशाची राज्यघटना आहे की त्या राज्यघटनेवरून भारताच्या राज्यघटनेमध्ये मार्गदर्शक तत्वे अवलंबले आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक एक, तर आयर्लंड या देशाच्या राज्यघटनेवरून भारतीय राज्यघटनेमध्ये मार्गदर्शक तत्व जे आहेत त्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. लक्षात ठेवा, कोणत्या देशाकडून? आयर्लंडकडून. अमेरिकेकडून काय घेण्यात आलेलं आहे? मूलभूत हक्क. रशियाकडून मूलभूत कर्तव्य, आयर्लंडकडून मार्गदर्शक तत्वे आणि फ्रान्सकडून स्वातंत्र्य, समता आणि बंधुता. लक्षात ठेवायचे कोणत्या देशाकडून काय घेण्यात आलं यावरही आपल्याला तीन दोन ते तीन वेळा प्रश्न आतापर्यंत विचारण्यात आलेला आहे. त्यामुळे हे जे आहेत चार ऑप्शन ते देखील महत्त्वाचे ठरणारे आहेत. पर्याय एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक तीन आहे, पारगड किल्ला डॅश या जिल्ह्यामध्ये स्थित आहे. मित्रांनो, यापूर्वी आपण जे काही महत्त्वाचे फोर्ट्स आहेत म्हणजे जे काही महत्त्वाचे किल्ले होते ते सर्व किल्ले कोणत्या कोणत्या डिस्ट्रिक्टमध्ये येतात किंवा कोणत्या जिल्ह्यामध्ये येतात यावरती एक व्हिडिओ घेतलेला आहे. त्यातीलच हा पारगड हा किल्ला आहे. तर पारगड हा जो किल्ला आहे हा कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये येत आहे. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. मित्रांनो, पोलीस भरतीमध्ये जे काही विद्यार्थी आहेत लक्षात ठेवायचे, आपला स्वतःचा जिल्हा सोडून ते दुसऱ्या जिल्ह्यात देखील अप्लाय करतात, म्हणजे आपल्याला त्या जिल्ह्याविषयी महत्त्वाची माहिती जी आहे ती गरजेची आहे. तर त्यामुळे आपण काय केलेलं आहे की जे छत्तीस जिल्हे आहेत तर छत्तीस जिल्ह्यांवरती प्रत्येक जिल्ह्यावरती एक एक व्हिडिओ घेणार आहोत. म्हणजे येणाऱ्या चोवीसच्या भरतीसाठी आपल्याला तो लेखीसाठी महत्त्वाचा व्हिडिओ ठरेल, कारण त्यामध्ये आपण त्या जिल्ह्याची डिटेल्समध्ये माहिती देणार आहोत. जवळपास तीस तीस मिनिटाचा एक एक व्हिडिओ असणार आहे. तसे आपण टोटल छत्तीसच्या छत्तीस जिल्हे घेणार आहोत. पर्याय दोन आपलं उत्तर होईल कोल्हापूर. प्रश्न क्रमांक चौथा आहे, साताऱ्याचे प्रति सरकार. पहा, प्रति सरकारला अजून एक शब्द होता पहा, पत्री सरकार. तर कोणते पाक्षिक प्रकाशित करत असे? पहा, प्रति सरकार किंवा पत्री सरकार. यावर मित्रांनो आपल्याला तीन प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. तर त्यापूर्वी आपण या प्रश्नाचं उत्तर पाहूया. तर साताऱ्याचं जे प्रति सरकार होतं किंवा पत्री सरकार होतं याचं पाक्षिक कोणतं होतं? तर पाक्षिक होतं त्याचं स्वतंत्र भारत. पर्याय क्रमांक तीन. याविषयी आपल्याला महत्त्वाचे पॉईंट जाणून घेऊया. तर साताऱ्याचे प्रति सरकार स्वतंत्र भारत या नावाने पाक्षिक प्रकाशित करत होतं. बहिष्कृत भारत हे जे आहे हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं पाक्षिक होतं. महाराष्ट्रात सातारा जिल्ह्यामध्ये क्रांती नानासिंह पाट क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या नेतृत्वाखाली प्रति सरकारची स्थापना करण्यात आली होती. यावरचे तीन महत्त्वाचे प्रश्न लक्षात ठेवायचे आहेत. प्रति सरकार कोणी स्थापन केलं? लक्षात ठेवा, पहिला प्रश्न, प्रति सरकार जे आहे ते कोणी स्थापन केलं? क्रांतिसिंह नाना पाटील यांनी. दुसरा प्रश्न, कोणत्या जिल्ह्यामध्ये सुरू झालं? तर ते स्थापन करण्यात आलं पहा सातारा या जिल्ह्यामध्ये. यावरती तिसरा प्रश्न विचारला जातो की त्यांचं पाक्षिक कोणतं होतं, म्हणजे की हा प्रश्न आहे, त्यांचं पाक्षिक होतं पहा स्वतंत्र भारत. पर्याय क्रमांक तीन आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा आहे, नीती आयोगाचे व्हाईस चेअरमन डॅश आहेत. पहा, नीती आयोग, नीती आयोग N I T I N I T I नीती आयोगाचे व्हाईस चेअरमन कोण आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक एक, तर सुमन बेरी. लक्षात ठेवा कोण आहे तर सुमन बेरी हे नीती आयोगाचे व्हाईस चेअरमन आहेत. सुर कोण? सुमन बेरी. तर नीती आयोगाचे उपाध्यक्ष राजीव कुमार आहेत आणि यांच्या जागेवर सुमन बेरी यांची नियुक्ती करण्यात आली होती. लक्षात ठेवायचे, हा प्रश्न आपल्याला दोन हजार तेवीस मध्ये विचारण्यात आलेला आहे. नीती आयोग, नीतीचा फुल फॉर्म काय होतो? National Institution for Transforming India म्हणजेच नीती आयोग. स्थापना कधी आहे? एक जानेवारी दोन हजार पंधरा मध्ये. अध्यक्ष कोण आहे तर पंतप्रधान मोदी. म्हणजे लक्षात ठेवायचे, नीती आयोगाचे अध्यक्ष कोण असतात तर पंतप्रधान. हा देखील प्रश्न आपल्याला दोन वेळा विचारण्यात आलेला आहे. पर्याय क्रमांक एक आपलं योग्य उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक सहावा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळात सरसेनापती म्हणजे सरनोबत कोण होते? छत्रपती शिवाजी महाराजांचं जे अष्टप्रधान मंडळ होतं त्यामधील सरसेनापती त्यालाच काय सरनोबत कोण होतं? यावरती मित्रांनो आतापर्यंत आपल्याला सहा ते सात वेळा वेगवेगळ्या पद्धतीने प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. तर ते कोण होते? हंबीरराव मोहिते. ऑप्शन क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. तर यामध्ये त्यांचं जे काही मंत्रिमंडळ आहे, सॉरी अष्टप्रधान मंडळ आहे ते आपण पाहून घेऊया. पहा, पंतप्रधान पेशवा मोरोपंत त्रिंबक पिंगळे, पंत अमात्य मुजुमदार रामचंद्र निळकंठ, पंत सचिव सुरनीस जे अण्णा अण्णाजी पंत दत्तो, मंत्री वाकणीस दत्ताजी पंत त्रिंबक, सुमंत डबीर रामचंद्र त्रिंबक. यानंतर पहा न्यायाधीश कोण होते? निराजी पंत रावजी. आणि पंडितराव दानाध्यक्ष कोण होते? मोरेश्वर पंडित. हे त्यांचं अष्टप्रधान मंडळ आहे. पर्याय क्रमांक तीन हंबीरराव मोहिते सरनोबत होते. प्रश्न क्रमांक सातवा आहे, महाराष्ट्रातील पहिली वंदे भारत एक्सप्रेस या दरम्यान धावली. म्हणजे पहिली जी वंदे भारत एक्सप्रेस सुरू झाली आपल्या महाराष्ट्रामध्ये तर ती कोणत्या दोन शहरांच्या दरम्यान धावली? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पर्याय क्रमांक एक, तर मुंबई ते गांधीनगर हा जो आहे हा त्यांचा रूट होता. पहा, महाराष्ट्रातील पहिली वंदे भारत एक्सप्रेस जी आहे मुंबई ते गांधीनगर या दरम्यान धावली. वंदे भारत एक्सप्रेस जे आहे याचं जुने नाव ट्रेन एटीन असं होतं. पहा, ट्रेन अठरा. मुंबई गोवा ट्रेन भारतात अठरावी वंदे भारत एक्सप्रेस तर महाराष्ट्राची पाचवी ट्रेन ठरलेली आहे. रूट लक्षात ठेवायचंय, मुंबई ते गांधीनगर. पर्याय क्रमांक एक आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक आठवा आहे, डॅश यास भारतीय नागरी सेवांचा जनक असं म्हटलं जातं. पहा, भारतीय नागरी सेवांचा जनक म्हणून कोणाची ओळख आहे? याचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक एक, तर लॉर्ड कॉर्नवॉलिस यांना म्हटलं जातं. पहा, भारतीय नागरी सेवांचा जनक. ऑप्शन क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. मित्रांनो, यांच्यावरती महत्त्वाचे आपल्याला प्रश्न नेहमी विचारले जातात, तर त्यातीलच असा एक प्रश्न हा आहे. तर लॉर्ड कॉर्नवॉलिस यांना भारतीय नागरिक सेवांचा जनक असं म्हटलं जातं. लॉर्ड कॉर्नी कॉर्नवॉलिस यांच्याद्वारे बंगाल, बिहार आणि ओरिसा या ठिकाणी कायमधारा पद्धत सुरू करण्यात आली. यावरती प्रश्न मित्रांनो आपल्याला हमेशा विचारण्यात आलेला आहे. पहा, कायमधारा पद्धत जी आहे ही कोणी सुरू केली? तर लॉर्ड कॉर्नवॉलिस यांनी सुरू केली आहे कायमधारा पद्धत. ऑप्शन क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक नववा आहे, राष्ट्रीय विषाणू संस्थेचं मुख्यालय डॅश या ठिकाणी स्थित आहे. राष्ट्रीय विषाणू संशोधन संस्था किंवा संस्थेचं राष्ट्रीय विषाणू संस्थेचं मुख्यालय.
तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक चार, तर पुणे या ठिकाणी स्थित आहे. पहा, राष्ट्रीय विषाणू संस्था याचं मुख्यालय पुण्यामध्ये आहे. स्थापना आहे एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर या वर्षी. राष्ट्रीय विषाणू विज्ञान संस्था म्हणजे एन आय व्ही पुणे ही जी संस्था आहे ही भारतीय विज्ञानाची संशोधन संस्था असून भारतीय वैद्यकीय संशोधन परिषदेच्या म्हणजे I C M आरच्या विज्ञान संस्थांपैकी एक अशी संस्था आहे, जिची स्थापना एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर या वर्षीची आहे. ऑप्शन क्रमांक चार आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक दहावा आहे, सर्वाधिक ग्रँड स्लॅम जिंकणारा पुरुष खेळाडू डॅश आहे. पहा, ग्रँड स्लॅम जिंकणारा, सर्वाधिक जिंकणारा पुरुष खेळाडू कोण आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक तीन, तर नोवाक जोकोविच. पहा, नोवाक जोकोविच हा जो आहे हा सर्वाधिक जास्त ग्रँड स्लॅम पुरस्कार जिंकलेले आहेत. ऑप्शन क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक अकरावा आहे, पॅरिस पॅरा ॲथलेटिक्स जागतिक विजेतेपद दोन हजार तेवीस मध्ये उंच उडीमध्ये रौप्य पदक मिळवणारा खेळाडू डॅश आहे किंवा कोण आहे? मित्रांनो, हा प्रश्न सर्वात महत्त्वाचा आहे, कारण गेल्या वर्षी झालेल्या पॅरा ॲथलेटिक्समध्ये हा प्रश्न विचारण्यात आलेला होता. लक्षात ठेवा, या ठिकाणी उडी असा आहे, उडीत असा आहे प्रश्न. तर या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? निषाद कुमार याचं उत्तर असणार आहे. पहा, निषाद कुमार हे जे आहेत हे पॅरिस पॅरा ॲथलेटिक्समध्ये जागतिक विजेतेपद दोन हजार तेवीस मध्ये उंच उडीमध्ये त्यांनी रौप्य पदक मिळवलं आणि ते खेळाडू ठरले आहेत निषाद कुमार हे. भारताने टोकियो पॅराऑलिम्पिकमध्ये एकोणवीस पदक मिळवलेले आहेत. वर्ष आहे दोन हजार तेवीसचं. ऑप्शन क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक बारा आहे, ब्लूमबर्ग अहवालानुसार दोन हजार तेवीस डॅश ही भारतीय बँक जगातील सर्वात मौल्यवान बँकांपैकी एक बँक ठरलेली आहे. पहा, ब्लूमबर्ग अहवाल हा जो आहे म्हणजे त्यांचा जो इंडेक्स आहे दोन हजार तेवीसचा, त्यानुसार खालीलपैकी कोणती अशी भारतीय बँक आहे की जगातील सर्वात व्हॅल्युएबल बँकांपैकी एक ठरलेली आहे? तर ती आहे पहा H D F C bank. Option क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. लक्षात ठेवायचे कोणती ठरली आहे? H D F C bank. तर एच डी एफ सीची स्थापना कधीची आहे? एकोणीसशे चौऱ्याण्णव या वर्षी. आणि एच डी एफ सी या बँकेने जानेवारी एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये एक अनुसूचित वाणिज्य बँकेच्या स्वरूपात काम सुरू केलं होतं. आणि एस बी आय he bank जी आहे याची स्थापना एक जुलै एकोणीसशे पंचावन्नला करण्यात आलेली आहे. यामुळेच आपण एक अजून प्रश्न पाहूया. पहा, आर बी आय याची स्थापना कधी करण्यात आली? एकोणीसशे पस्तीस या वर्षी. पर्याय क्रमांक चार एच डी एफ सी ही सर्वात व्हॅल्युएबल बँक ठरलेली आहे दोन हजार तेवीसच्या ब्लूमबर्ग अहवालानुसार.
प्रश्न क्रमांक तेरा आहे, micro blogging app Thread dash या कंपनीने लॉन्च केलेले आहे. हे जे ॲप आहे पहा, थ्रेड नावाचं ॲप, लक्षात ठेवा, थ्रेड नावाचं ॲप जे आहे हे सर्वात लेटेस्ट आलेलं एक सोशल मीडियापैकी एक ॲप आहे. तर हे जे आहे त्याला आपण मायक्रो ब्लॉगिंग म्हणू शकतो. हे जे थ्रेड ॲप आहे हे खालीलपैकी कोणत्या कंपनीने लॉन्च केलं आहे? तर ते लॉन्च केलं आहे पहा मेटा या कंपनीने. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल, मेटाने थ्रेड ॲप हे सुरू केलं आहे. यापूर्वी त्याचं फेसबुक I N C म्हणजे त्याला आपण फेसबुक इंक म्हणू शकतो नाव असलेल्या या कंपनीचं नाव सध्या मेटा प्लॅटफॉर्म असं करण्यात आलेलं आहे. म्हणजे एक प्रकारे काय म्हणू शकतो आपण, फेसबुक जे आहे फेसबुक याचं नाव बदलून मेटा असं करण्यात आलेलं आहे. आणि मेटा प्लॅटफॉर्म्स ही अमेरिकेत कंपनी आहे व तिचं मुख्यालय कॅलिफोर्निया या ठिकाणी स्थित आहे. पर्याय क्रमांक एक आपलं योग्य उत्तर होईल मेटा. प्रश्न क्रमांक चौदा आहे, भारतीय बनावटीचे पहिले लाईट कॉम्बॅक्ट हेलिकॉप्टर खालीलपैकी कोणते आहे? यावर आपल्याला दोन वेळा प्रश्न विचारण्यात आला आहे पहा दोन हजार तेवीसच्या भरतीमध्ये. भारतीय बनावटीचं म्हणजे मेड इन इंडिया पहिलं लाईट कॉम्बॅक्ट हेलिकॉप्टर कोणतं आहे? तर त्याचं नाव आहे पहा ऑप्शन क्रमांक दोन, तर प्रचंड. लक्षात ठेवा, प्रचंड या नावाने हे हेलिकॉप्टर आहे जे भारतामध्ये बनवण्यात आलं आहे, एकदम पहिलं बनवण्यात आलं आहे आणि लाईट वेट, त्याला आपण लाईट कॉम्बॅक्ट असं म्हणू शकतो. कोणतं आहे नाव त्याचं? प्रचंड. तर प्रचंड हे हेलिकॉप्टर हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड, पहा हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड म्हणजे एच ए एल या कंपनीद्वारे डिझाईन आणि निर्मित करण्यात आलेलं आहे. प्रचंड हेलिकॉप्टरने पहिलं उड्डाण त्यांचं एकोणतीस मार्च दोन हजार दहाला घेतलं होतं. पर्याय क्रमांक दोन आपलं योग्य उत्तर होईल. यावरती प्रश्न मित्रांनो असाही आपल्याला विचारण्यात आलेला होता की जे प्रचंड नावाचं लाईट कॉम्बॅक्ट आहे तर ते कोणत्या कंपनीने हे केलं होतं, निर्माण केलं होतं किंवा त्याचं बनवलं होतं? तर कंपनी आहे हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड. पर्याय दोन आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक पंधरावा आहे, यू पी आय याचं विस्तृत नाव खालीलपैकी कोणतं आहे? पहा यू पी आयचा आपल्याला फुल फॉर्म विचारलेला आहे. मित्रांनो यावरती आपल्याला दोन ते तीन वेळा प्रश्न विचारण्यात आलेला आहे आणि असे काही जे शॉर्टकट असतात त्यावरती आपल्याला फुल फॉर्म विचारण्यात येत असतात. तर पहा यू पी आयचं पूर्ण रूप काय आहे? यू पी आय आपल्याला वाचता क्षणी लक्षात यायला पाहिजे, युनिफाईड पेमेंट इंटरफेस म्हणजेच पहा यू पी आय ऑप्शन क्रमांक एक. पहा U P I unified payment interface. आणि महत्त्वाचे जे काही अजून पहा संक्षिप्त रूप आहेत किंवा फुल फॉर्म जे आहेत म्हणजेच काय ए टी एम, यावरही प्रश्न आपल्याला विचारला जातो. ए टी एम झालं, बी एस एफ झालं आणि डी व्ही डी झालं, हे जे आहे तर हे तीन महत्त्वाचे असणार आहेत. ए टी एम म्हणजे ऑटोमेटेड टेलर मशीन, ए सी म्हणजे अल्टरनेटिंग करंट जे की महावितरण भरतीसाठी हा महत्त्वाचा प्रश्न ठरू शकतो. B S F border security force, C A G controller and auditor general, D V D digital versatile disc, अजून एफ ई आर ए पहा F E R A foreign exchange regulations act. पर्याय क्रमांक एक आपलं योग्य उत्तर पहा यू पी आयचा फुल फॉर्म.
प्रश्न क्रमांक सोळा आहे, भारतातर्फे कसोटी क्रिकेटमध्ये सर्वाधिक बळींचा विक्रम डॅश या गोलंदाजाच्या नावावरती आहे. हा प्रश्न खेळाशी संबंधित असणारा प्रश्न आहे, त्यामुळे हा प्रश्न मित्रांनो माहीत असायला पाहिजे आपल्याला. तर भारतीय टेस्ट क्रिकेटमध्ये सर्वात जास्त विकेट घेण्याचा विक्रम हा कोणाच्या नावावरती आहे? तर तो आहे पहा अनिल कुंबळे. ऑप्शन क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. लक्षात ठेवा, भारतातर्फे कसोटी क्रिकेटमध्ये सर्वात जास्त विकेट्स घेण्याचा विक्रम जो आहे तो अनिल कुंबळे यांच्या नावावरती आहे. आतापर्यंत सत्तावीस विजयांसह महेंद्रसिंग धोनी जो आहे हा सर्वात यशस्वी भारतीय कर्णधार, कसोटी कर्णधार देखील ठरलेला आहे. लक्षात ठेवायचे, कशासाठी विचारला आहे? आतापर्यंतचा जर भारतातील सर्वात यशस्वी ठरलेला कसोटी कॅप्टन जो असेल तो आहे पहा महेंद्रसिंग धोनी. पर्याय दोन विकेट सर्वात जास्त अनिल कुंबळे यांच्या नावावरती. प्रश्न क्रमांक सतरा आहे, डॅश हे महाराष्ट्र राज्य राखीव पोलीस बलाचे प्रमुख आहेत. पहा लक्षात ठेवा, महाराष्ट्र राज्य राखीव पोलीस बलाचे प्रमुख कोण आहेत, म्हणजेच त्याला आपण काय म्हणू शकतो, एस आर पी एफ याचे प्रमुख कोण आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक एक, तर चिरंजीव प्रसाद हे जे आहे एस आर पी एफ चे प्रमुख आहेत. लक्षात ठेवा, हा प्रश्न मित्रांनो महत्त्वाचा आहे. एस आर पी एफ चा full form state reserve police force. राज्य राखीव पोलीस बलाची स्थापना एकोणीसशे अठ्ठेचाळीस या वर्षी. राज्य राखीव पोलीस दलाचं मुख्यालय गोरेगाव या ठिकाणी. आणि सर्वात पहिलं एस आर पी एफ कोणत्या ठिकाणी स्थापन करण्यात आलं तर पुरंदर या ठिकाणी स्थापन करण्यात आलेलं आहे. ऑप्शन क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक अठरा आहे, मुंबई येथे पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना कोणी केली होती? पीपल्स एज्युकेशन सोसायटी या ठिकाणी देखील आपल्याला मित्रांनो दोन प्रश्न हे पडतात. तर पहिली आहे की कोणत्या ठिकाणी केली आहे, तर मुंबई या ठिकाणी करण्यात आली आहे. कोणी केली आहे असा आपल्याला प्रश्न आहे, तर ती केली आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना मुंबई या ठिकाणी केलेली होती. बहिष्कृत हितकारिणी सभा जी आहे ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एकोणीसशे तेवीस मध्ये मुंबई या ठिकाणी स्थापन केली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हणून देखील त्यांना ओळखलं जातं आणि पीपल्स एज्युकेशन सोसायटी याची स्थापना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेली आहे. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक एकोणवीस आहे, यादृच्छिक गतीचं उदाहरण खालीलपैकी कोणतं आहे? विज्ञानावरती महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण हा प्रश्न आपल्याला सातवीच्या विज्ञानामध्ये देखील आढळतो. मित्रांनो पहा, यादृच्छिक गती याचं उदाहरण खालीलपैकी कोणतं आहे? तर याचं महत्त्वाचं उदाहरण आहे पहा फुलपाखराचं उडणं हे जे आहे यादृच्छिक गतीचं उदाहरण आहे. फुलपाखराचं उडणं. यादृच्छिक गती म्हणजे काय असतं की या गतीची दिशा सतत बदलत असते, त्या गतीला यादृच्छिक दिशा गती असं म्हटलं जातं. पर्याय चार आपलं योग्य उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक वीस आहे, सिंहाचे शास्त्रीय नाव खालीलपैकी कोणते आहे? पहा सिंह हा प्रश्न देखील महत्वाचा आहे. तर सिंहाचं शास्त्रीय नाव आहे पहा मित्रांनो पॅन्थेरा लिओ. हे जे आहे हे सिंहाचं शास्त्रीय नाव आहे, सायंटिफिक नेम आहे सिंहाचं कोणतं? पॅन्थेरा लिओ. लक्षात ठेवा, हा प्रश्न इम्पॉर्टंट आहे. कुत्र्याचं काय आहे तर कॅनिस फॅमिलारिस आहे. गाईचं काय आहे बॉस इंडिकस. वाघाचं काय आहे पॅन्थेरा टायग्रिस. माशीचं काय आहे मस्का डोमेस्टिक. मानवाचं काय आहे होमोसेपियन्स. हे जे आहेत हे सर्व आपले शास्त्रीय नाव आहेत. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक एकवीस आहे, भारताचे राष्ट्रीय अभिलेखागार डॅश या ठिकाणी स्थित आहे. भारताचं कोणतं राष्ट्रीय अभिलेखागार कोणत्या ठिकाणी स्थित आहे? तर याचा उल्लेख याचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक एक, तर नवी दिल्ली या ठिकाणी आहे राष्ट्रीय अभिलेखागार. तर हे कोणत्या ठिकाणी आहे? नवी दिल्ली या ठिकाणी. तर अभिलेखागार म्हणजे काय? तर त्या ठिकाणी जुनी कागदपत्रे, जुने चित्रपट, जुने दस्तऐवज इत्यादी सेव्ह करून ठेवण्याचं म्हणजे जतन करून ठेवण्याचं ठिकाण जे असतं त्याला म्हटलं जातं पहा लेखा अभिगार. आणि प्रत्येक राज्याचं स्वतंत्र लेखागारही असतं, लक्षात ठेवा. जसं की राष्ट्रीय, भारताचं राष्ट्रीय कोणत्या ठिकाणी आहे? नवी दिल्लीचं. त्याच पद्धतीने प्रत्येक राज्य जसं की महाराष्ट्र असो, गुजरात असो, प्रत्येक राज्यासाठी एक स्पेशल अभिलेखागार असतं. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक बावीस आहे, भारत सेवक समाजाची स्थापना डॅश यांनी केली. भारत सेवक समाज याची स्थापना खालीलपैकी कोणी केलेली आहे? यावरती मित्रांनो आपल्याला हमेशा प्रश्न विचारले जातात. पहा महत्वाच्या संस्था यावरती प्रश्न लक्षात ठेवा, महत्वाच्या संस्था आणि त्यांचे संस्थापक यावरती प्रश्न आपल्याला नेहमीच विचारण्यात आलेले आहेत. तर भारत सेवक समाज यांची स्थापना गोपाळ कृष्ण गोखले यांनी केलेली आहे. पर्याय क्रमांक चार आपलं उत्तर होईल. तर पहा कधी केलेली आहे? बारा जून एकोणीसशे पाच रोजी गोपाळ कृष्ण गोखले यांनी भारत सेवक समाजाची स्थापना केली आहे. तर पुण्यामध्ये स्थापन झालेल्या भारत सेवक समाजाचं उद्दिष्ट काय होतं? तर भारतातील नागरिकांसाठी स्वयंसेवी सेवेचे मार्ग शोधणं व त्यांना विकसित करणं. लक्षात ठेवा कोणत्या ठिकाणी करण्यात आलेले आहे? तर पुणे या ठिकाणी. पर्याय चार आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक तेवीस आहे, कर्नाळा पक्षी अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? पहा कर्नाळा पक्षी अभयारण्य यावर आपल्याला दोन वेळा प्रश्न विचारण्यात आला होता. एक वेळा वनरक्षक भरतीमध्ये सुद्धा आणि दुसऱ्या वेळेस पोलीस भरतीमध्ये सुद्धा हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. आणि ह्याच प्रश्न एस आर पी एफ कोल्हापूरसाठी सुद्धा विचारण्यात आलेला आहे. तर कर्नाळा पक्षी अभयारण्य कोणत्या ठिकाणी आहे? तर हे आहे पहा रायगड या जिल्ह्यामध्ये. पर्याय क्रमांक तीन आपलं योग्य उत्तर होईल. पहिलं पक्षी अभयारण्य आहे पहा कर्नाळा पक्षी अभयारण्य आणि हे जे आहे हे रायगड या जिल्ह्यामध्ये स्थित आहे. सागरेश्वर जे आहे ते पहा सांगलीमध्ये आहे. नांदूर मधमेश्वर अभयारण्य नाशिक या जिल्ह्यामध्ये स्थित आहे. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक चोवीस आहे, खालीलपैकी कोणत्या व्यक्तीला भारतरत्न किताब मिळालेला नाही? पहा, शेवटच्या शब्दावरून पूर्ण वाक्याची लाईन बदलते, म्हणजे पूर्ण जे वाक्य आहे त्याचा अर्थ बदलतो. तर खालीलपैकी अशी कोणती व्यक्ती आहे की त्यांना भारतरत्न पुरस्कार देण्यात आलेला नाही? तर याचं उत्तर होईल पर्याय क्रमांक चार, तर महात्मा गांधी यांना अद्यापही भारतरत्न मिळालेला नाही. सचिन तेंडुलकर यांना मिळाला, लता मंगेशकर यांना मिळाला, अब्दुल कलाम यांनाही मिळालेला आहे, पण महात्मा गांधीला आतापर्यंत देण्यात आलेला नाही. म्हणजेच पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीस आहे, कोसला या प्रसिद्ध कादंबरीचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? पहा, कोसला या कादंबरीचे लेखक. आपल्याला मित्रांनो ज्या काही महत्त्वाच्या कादंबरी आहेत, कादंबरी आणि त्यांचे लेखक यावरही आपल्याला प्रश्न नेहमी विचारण्यात आलेले आहेत, किंवा पुस्तक किंवा मराठी साहित्य याचे लेखक आपल्याला यावरती प्रश्न विचारले जातात. तर कोसला या कादंबरीचे लेखक आहेत भालचंद्र नेमाडे. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर भालचंद्र नेमाडे यांनी कोसला कादंबरी लिहिली आहे. तर भालचंद्र नेमाडे यांना ज्ञानपीठ ज्ञानपीठ पुरस्कार देखील मिळालेला आहे. दोन हजार पंधरा साली मिळाला आहे. कशासाठी मिळाला आहे? हिंदू एक समृद्ध अडगळ. पहा, जगण्याची अडगळ या पुस्तकासाठी किंवा या साहित्यासाठी त्यांना ज्ञानपीठ पुरस्कार देण्यात आलेला आहे. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. तर मित्रांनो हे होते पहा महत्त्वाचे पंचवीस प्रश्न जे आपल्याला कोल्हापूर एस आर पी एफ साठी विचारण्यात आलेले होते. या पंचवीस पैकी कितीचे उत्तर आपल्याला देता आली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला आपल्याला लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या Marathi Naukri या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो प्रत्येक व्हिडिओची पी डी एफ डाउनलोड करण्यासाठी आपल्याला Marathi Naukri या Telegram चॅनलला जॉईन करायचं आहे. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण जॉईन करा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओची पी डी एफ आपल्याला त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.